शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे चंद्रकांत खैरे यांनी औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी पक्षाचे नेते अंबादास दानवे, महाविकास आघाडीतले काँग्रेस आणि घटक पक्षाचे नेते उपस्थित होते. यानंतर चंद्रकांत खैरे यांनी माध्यमांशी संवाद साधला. आपला विजय नक्की असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर खैरे यांनी रोड शो केला. यावेळी आदित्य ठाकरे यांच्यासह पक्षाचे इतर नेतेही उपस्थित होते. देशातली जनता इंडी आघाडीसोबत आहे. आमची शक्ती 4 जूनला दिसेल. निवडणूक आयोगानं जय भवानी या शब्दावर आक्षेप घेतल्याच्या प्रकरणावर त्यांनी प्रतिक्रिया दिली.
पहिलं इलेक्शन कमिशननी भाजपवर कारवाई करावी, इलेक्शन कमिशनमध्ये हिंमत असेल तर. आपण पाहतोय EC हे एंटायरली कॉम्प्रोमाइज आहे, पुन्हा एकदा दिसायला लागलेलं आहे. आणि जय भवानी जय शिवाजी हे काढणं हे म्हणजे महाराष्ट्र द्वेष त्यांच्या मनात आहे, भाजपच्या इलेक्शन कमिशनच्या मनात आहे.
दरम्यान, महाविकास आघाडीचे बीडचे उमेदवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते बजरंग सोनवणे यांनीही आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.